नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर आज आलेले आहे कुष्माण्ड नवमी, जिलाच आपण आवळा नवमी असे देखील म्हणत असतो. तर आज आपल्याला भगवान विष्णूंच्या काही सेवा करायच्या आहे आणि त्यासोबतच भगवान विष्णूंना एक फळ आपल्याला अर्पण करायचं आहे. तर हे फळ आपण अर्पण केल्याने किंवा हे फळ आपण कापल्याने किंवा दान केल्याने आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर ते कोणतं फळ हे आपल्याला दान करायचं आहे आणि भगवान विष्णूंच्या कोणत्या सेवा करायच्या आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमीला आपण कुष्माण्ड नवमी म्हणजेच आवळा नवमी म्हणून आपण साजरी करत असतो. आणि कुष्माण्ड नवमी म्हणजेच भगवान विष्णूंनी कुष्मांड राक्षसाचा या दिवशी वध केला होता आणि त्याचा वध केल्यानंतर त्याचं एक वेल तयार झालं आणि त्या वेलाचं रूपांतर फळामध्ये झालं आणि ते फळ म्हणजेच विष्णुप्रिया झालं आणि ते फळ म्हणजेच कोहळा आहे. आणि आजही बऱ्याच ठिकाणी या फळाचा वापर केला जातो. त्यानंतर आवळाला म्हणजेच जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वीवर आल्या तेव्हा त्यांना हरी आणि हर यांची पूजा करण्याची इच्छा निर्माण झाली आणि त्यांना प्रश्न पडला की पहिली आपण हरीची पूजा करावी की हरची पूजा करावी. आणि म्हणूनच त्यांनी म्हणजेच त्यांना प्रश्न पडला का आधी भगवान विष्णूंची पूजा करावी का आधी भगवान शंकरांची पूजा करावी. तर अशा वेळी भगवान विष्णूंना तुलसीपत्र हे प्रिय आहे आणि भगवान शंकरांना बेलपत्र प्रिय आहे. आणि असं कोणतं फळ आहे की ज्यामध्ये हे दोन्हीही गुणधर्म आहे आणि ते फळ म्हणजेच आवळा. आणि तेव्हा माता लक्ष्मीने याच दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती आणि म्हणूनच याला आवळा नवमी असे देखील म्हणतात. आणि आजही बऱ्याच ठिकाणी कोहळा हा कापला जातो किंवा तो दान देखील केला जातो. तर खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता या कोहळ्यामध्ये असते आणि त्यामुळेच आपल्या दुकानाच्या बाहेर किंवा घराच्या ठिकाणी देखील हा कोहळा बांधला जातो किंवा दान केला जातो किंवा कापला देखील जातो. तर आज तुम्ही कोहळा हा दान करू शकता किंवा काही ठिकाणी कापला जातो, तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असतील तर त्या पद्धतीने देखील करू शकता. आणि हा कोहळा जर तुम्हाला दान करायचा असेल तर तो कुठे दान करावा, तर बघा भगवान शि भगवान विष्णूंचं किंवा बाळकृष्णांच्या मंदिरामध्ये, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये तुम्ही हा कोहळा दान करू शकता. आणि प्रार्थना करायची आहे की आमच्याही आयुष्यातून जे काही तामसिक जे तामसीपणा आहे किंवा जे काही वाईटपणा असेल तर तो दूर होऊ द्या, असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही अन्न वस्त्र तर तुम्हाला जे दान करता येईल ते देखील तुम्ही दान करू शकता. त्यासोबतच या दिवशी मंदिरामध्ये थोडं का होईना तूप दान करू शकता. तसेच वस अन्न वस्त्रही दान करावे.
तसेच या दिवशी भगवान विष्णूंची सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर जे तुम्ही या दिवशी भगवान विष्णूंच्या कोणत्याही सेवा करू शकता. विष्णू सहस्रनामाचं पठण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. भगवान विष्णूंच्या ज्या ज्या सेवा तुम्हाला जमतील तर त्या सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही श्रवण केल्या तरीही चालेल. त्यासोबतच या दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, त्यामुळे जवळ जर तुमच्या आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही अवश्य तिथे जाऊन आज दिवसभरामध्ये केव्हाही आवळ्याच्या झाडाची पूजा करा. तर यामुळे तुम्हालाही भगवान विष्णू आणि भगवान शंकर तर यांची पूजा केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. त्यासोबतच भगवान विष्णूंना आज तुळशीपत्र देखील अर्पण करावे आणि आजच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडू नका. त्यासोबतच तुळशीजवळ संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. तुप तुळशीची देखील आपल्याला पूजा करायची आहे, धूप दीप लावायचा आहे. तर आवर्जून आम्ही तुम्ही आज कुष्मांडा नवमीला म्हणजेच आवळा नवमीला तुम्ही भगवान विष्णूंच्या ज्या जमतील त्या सेवा करा आणि यासोबतच आवळ्याचा नैवेद्य देखील तुम्ही दाखवू शकता आणि तोच नैवेद्य प्रसाद म्हणून तुम्ही घरातील सर्वांनी खाऊ शकता.